6 एप्रिल 2025 रविवार या दिवशी आपण रामनवमी साजरी करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पूजाचा वेळ, पूजाविधी आणि रामनवमी पूजेत काय करायचे हे सगळे माहिती करून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चैत्र महिना खूप खास आहे. या महिन्यात चैत्र नवरात्री येते. चैत्र शुक्ल पक्षात नवमीच्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. चैत्र नवमी नवरात्रीच्या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म झाला होता. याच दिवशी नवमी तिथीला कन्यापूजनही केले जाते. तर रामनवमी 2025मध्ये 6 एप्रिलला साजरी केली जाणार आहे. तर आता आपण जाणून घेऊ रामनवमीचा मुहूर्त आणि पूजाविधी. रामनवमीचा पूजा मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 8 मिनटं ते दुपारी 1 वाजून 39 मिनटापर्यंत. आणि रामनवमी तिथी आरंभ होणार आहे 5 एप्रिल सायंकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे 6 एप्रिल संध्याकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी. आता जाणून घेऊया पूजा विधी कशी करावी. रामनवमीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून पूजेच्या ठिकाणी भगवान श्रीराम व सीता मातेचा फोटो ठेवून चंदनाचा टिळा लावून फूल माळा अर्पण करून नैवेद्य दाखवून धूपदीपाने पूजा करावी. भगवान रामाला पूजेत कमळाचे फूल आणि तुलसीपत्र विशेष प्रिय आहे. रामनवमी व्रतकथा वाचावी आणि आरती करावी. रामनवमी दिवशी रामरक्षा मंत्राचा जप करावा.
आपणा सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्री Swami Samarth.